नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. संसद परिसरात INDIA आघाडीची S I R नावानं मतदान यादीत होत असलेल्या गैरप्रकाराविरोधात निदर्शने. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांमध्ये फेरबदल करून सरकारला अपेक्षित परिणाम घडवण्यासाठी सरकारकडून special intensive revision S I R प्रक्रियेचा गैरवापर होत असल्याचा आरोप करत S I R प्रक्रिया तात्काळ रद्द करा या मागणीसाठी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह विरोधी पक्षाच्या खासदारांनी आज संसद भवन परिसरात तीव्र आंदोलन केले. सदनाचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्षाचे सदस्य घोषणाबाजी करत सभागृहाच्या मध्यभागी उतरले आणि S I R प्रक्रिया तात्काळ थांबविण्याची मागणी केली. त्यानंतर त्यांनी सरकारवर पक्षपाती आणि निवडक पद्धतीनं पुनरीक्षण राबवलं आहे आणि अनेक खऱ्या मतदारांची नावं यादीतून काढली जात असून काहींची नावं योग्य पडताळणी न करता यादीत समाविष्ट केली जात असल्याचा आरोप केलाय.